महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून कळंबोली जंक्शनची सुधारणा करण्यात येणार आहे कळंबोली सर्कल येथे नव्याने उड्डाणपूल व भुयारी मार्गाचे काम हाती घेण्यात येणार आहे या कामामुळे कळंबोली सर्कल येथे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी यशवंतराव चव्हाण मुंबई पुणे दूतगर्ती मार्गावरील मुंबई वाहिनीवरील पनवेल एक्झिट हा अकरा फेब्रुवारीपासून पुढील सहा महिने बंद ठेवण्यात येणार आहे यावेळी वाहन चालकांची गैरसोय होऊ नये यासाठी एम एस आर डी सी कडून देखील खबरदारी घेऊन घेण्यात आलेली आहे या संदर्भातील अधिक माहिती आपण कळंबोली जंक्शनचे प्रकल्प अभियंता ऋषिकेश कोरडे यांच्याकडून जाणून घेतलेली आहे तर चला पाहूया कळंबोली जंक्शनचा आणि एम आय डी सी च्या दोघांच्या अथक परिश्रमानंतर आता कळंबोली जंक्शनला सिग्नल फ्री करण्यासाठी कळंबोली जंक्शनला आपण आठ ट्रॅक्स आणि एक अंडरपास याची प्रोग्रेशन करू सदरचं प्रोजेक्ट आपल्याला चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपलं अपॉइंटमेंट डेट रिसीव झालेली आहे त्याचं काम आपण आता एकदम हाय प्रायोरिटीवरती सुरू केलेलं आहे ते सुरु करण्यासाठी आठ रॅम्प पैकी आपण चार रॅम्प करतोय आम नंबर टू आम नंबर आम नंबर सिक्स सदरच्या कामासाठी आपण आता पनवेल उतरणारा रॅम्प हा बंद करून आहे सहा महिन्यांचा तो रॅम्प उतरून ज्या गाड्या पनवेल आणि उडण वाघाकडे जाणार त्यांच्यासाठी आपण पल्स पेटाचा वापर करण्याची विनंती करत आहोत पुढील तीन ते सहा महिन्यांसाठी त्यांनी हळसपे फाट्या मार्गे उरण आणि पनवेलकडे जाण्याचा मार्गाचा उपयोग करावा पुढे ज्या गाड्या आपल्या शिरफाट्या आणि मुंबईकडे जाणार आहेत त्यांनी आता रोडपाली पुरुषोत्तम मार्गाचा वापर करण्यात या मार्गाचे परिवर्तन जे आहे पहिल्या फेज साठी सहा महिन्यांपर्यंत असेल त्यामध्ये आपण वेगवेगळ्या अधिसूचनांचा सा, सायनिझाचा सा, वेळोवेळी वापर केलेला आहे लोकांना इन्व्हनिन्स करण्यासाठी आमचं खरंच आम्ही समजतो आहोत पण हे आता पब्लिकच्या दृष्टीने महत्वाचं काम आहे हा प्रिसिजिअस प्रोजेक्ट आहे हा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करा आता काय आहे की आता हा जो तुमचा कळमुली जंक्शन आहे हा जंक्शन जेव्हा ट्रॅफिक मध्ये तुम्ही बघता आज जवळपास एवढं ट्रॅफिक कंडिशन असते की लोकांचा बराच वेळ येतात हा गव्हर्नमेंटने मोठं घेतलाय हा सिग्नल फ्री करावा कारण आता जवळपास एअरपोर्ट वगैरे या सगळ्या नवीन विषय जवळपासच्या येत येतात त्या संदर्भामध्ये थोडंसं आता इनकन्विनियन्स होईल पण हा प्रोजेक्ट आम्हाला अठरा महिन्यांची मदत आहे हा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी तुमचा आम्हाला सहकार्य अपेक्षा Música